आज ना यांनी खूप सारी भाजी आणलेली आहे मार्केटमधून. तर बरेच दिवस झालं ना भाजी आणलेलीच नव्हती. गावाला जाऊन आल्यापासून थोडीफार एकदा आणली होती अशीच, पण अशी पूर्ण भाजी सगळी आणलेलीच नव्हती. तर आज ह्यांनी जाऊन सगळी भाजी आणलेली आहे. तर आता मला ना ही भाजी व्यवस्थित नीट करून ठेवायची तर आहेच आहे, पण ही ठेवण्यासाठी मला ना फ्रीजमध्ये अगोदर जागा करायची आहे. कारण फ्रीजमध्ये ना दही, दूध, ताक, साई ह्याच्याने सगळं भरलेलं आहे गच्च. तर ते जरा भांडे मला व्यवस्थित हे करून, कारण मी काय करते सध्या साईचं तर एक भांडं असतंच असतं, पण जे पण दूध रोज शिल्लक राहते ना, तर दूध जरा जास्त शिल्लक राहते, कारण परी दूधच पित नाही आहे सध्या. आणि मग असू दे म्हणून मी पण घेते एक्स्ट्रा, कारण मग दही लावलं तर होतं उन्हाळ्याच्या दिवसात दही खायला किंवा ताक वगैरे करून प्यायला म्हणून. तर ते रोज शिल्लक राहिलेलं वेगवेगळे वेगवेगळ्या भांड्यात मी दही लावून ते तसंच ठेवलेलं आहे. तर आता सगळं दही एकत्र करून घेते आणि फ्रीज
मी मला हात हात लावायचे, मी ह्याला हात बी लावते आणि तर
दे चाकू.
मी करणार आहे. मस्त लागत, हे मऊ आहे.
तसं वाकडं वाकडं कुठं चालली?
इथंच आहे.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Savita simple recipe and vlog. तर सर्वांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. मेथीची भाजी घेतलेली आहे आणि कारल्याची भाजी, तर अशा दोन भाज्या आता करणार आहे. कसं असतं ना आपलं, म्हणजे की खूप साऱ्या भाज्या असल्या तरी प्रश्न पडतो की आता ह्याच्यातली काय करायची, आणि भाज्या नसल्या तरीही प्रश्न पडतो की आता भाजी काय करायची. तर शक्यतो शक्यतो भाज्या म्हटलं की आपण पालेभाज्या अगोदर करायला पाहिजे, कारण का त्या लवकर सुकून जातात ना, म्हणून तर मी आता मेथीची भाजी. तर आता मी इथे ना मेथीची मूग मूग डाळ टाकून भाजी करणार आहे आणि त्याच्याबरोबरच माझी कारल्याच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता इथे ना मी कारल्याची भाजी बनवण्यासाठी लसूण, खोबरं आणि आलं याचं वाटण केलेलं आहे. त्याच्याबरोबर इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर मला किती भाजी बनवायची आहे त्याच्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. इथे जवळपास दोन चमचे हे आहे वाटण आणि दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर हळद टाकते थोडीशी, त्याच्यानंतर आपला काळा मसाला तो पण चवीप्रमाणे, थोडीशी धना पावडर टाकते आणि चवीप्रमाणे मीठ.
तर आता इथे ना मी हे का कारले जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हा मसाला जो आहे तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आता मिक्स करून घेणार आणि ह्याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर आता इथे कढईमध्ये तेल टाकलेलं ते तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे तर हे भरलेले कारले जे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाकून थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि गॅस कमी करायचा आणि हे जे आहे तर हे असंच ठेवून देते मी वरती, थोडीशी वाफ येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि मग ते पाणी आपल्याला ओतायचं त्याच्यामध्ये. आणि आता थोडीशी वाफ आली की मग हे ह्याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं आहे आणि आता आपल्याला हे असं शिजवायला ठेवून द्यायचं आहे. आणि तुम्हाला मला एक गोष्ट दाखवायची आहे, तर हे मिरच्या तुम्ही बघू शकता किती किती छोट्या छोट्या आणि किती छान अशा मिरच्या आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढ्या छोट्या वाटत नाही आहेत, पण अशा खूप नाजूक मिरच्या आहेत या. आणि अशा पद्धतीची आपली ही कारल्याची भाजी शिजून तयार आहे. तर अशा पद्धतीचीच मला बनवायची होती, जास्त पूर्ण सुकी पण नाही आणि जास्त पातळ पण नाही अशी. आता याच्यामध्ये छान अशी कोथिंबीर टाकून आपली भाजी तयार आहे. तर ही झाली माझी कारल्याच्या भाजीची एक रेसिपी. तर कारल्याची भाजी मी खूप वेगवेगळ्या रेसिपीने बनवत असते. म्हणजे कसं होतं की एकच भाजी आणि वेगवेगळ्या रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं की टेस्टही वेगळी लागते आणि खायला पण बरं वाटतं, खाणाऱ्यांना पण बरं वाटतं की वेगवेगळ्या टाईपच्या आणि वेगवेगळ्या चवीची भाजी. तर ही एका पद्धतीची माझी भाजी तयार झालेली आहे. तर अजून दुसऱ्या वेगवेगळ्या रेसिपी पण रेसिपी पण मी शेअर करतच राहीन तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओजमध्ये. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जवळपास सायंकाळचे ना चार वीस झालेले आहेत आणि माझ्या हातामध्ये आलेलं आहे झाडू. तर झाडून घेते लवकरच, कारण आज दक्षचे पप्पा चाललेले आहेत दक्षला आणायला. तर असं म्हणतात पहिल्यापासून की आपल्या घरातलं कुणी जर का अशा लांबच्या गावाला जाणार असेल तर माणूस गेल्यानंतर पाठीमागे झाडू वगैरे करू नये. तर त्याच्यासाठी मग मी अगोदरच झाडू मारून घेते. तर आपल्याला होतात तेवढ्या <clears throat> शक्य होतात तेवढ्या गोष्टी आपण करायच्या, त्याच्यामागे काही शास्त्र असो काही असो जास्त विचार नाही करायचा.
तर आता मी पटकन झाडून वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर आवरायचं. मला पण जायचं आहे त्यांना सोडवायला स्टेशनवरती, कारण का आणि हे बघा, आपण केलेल्या कुरडया सुकलेल्या आहेत पूर्ण आणि अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला तळून पण दाखवते कशा होतात ते.
One, two, three, मम्मा, मी बी नाचू, तू माझा व्हिडिओ काढ.
स्टेशनवर पण लाईट गेली का? लाईट चालू केली ना अजून.
हम्म. आणि अशा पद्धतीनं परी भिजून आलेली आहे सगळी. आणि.